आज खमंग व कुरकुरीत gavhachi chakli बनवणार आहे. तर मग चला बघूया.
गव्हाच्या चकल्या बनवण्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. हे 1 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता अर्धा कप मी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. आता आपण हे पीठ दोन्ही एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. मी ताट घेतलेलं आहे, त्या ताटावरती असं सुती कपडा घेतलेला आहे. त्या सुती कपड्यावरती असं आपण आता पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. हे पीठ असं व्यवस्थित घ्यायचं. हे आता आपण ह्याची गोटली चांगली व्यवस्थित बांधायची आहे. हे बघा, असं घट्ट बांधायचं आहे असं, ह्याच्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, काळजीपूर्वक हे व्यवस्थित असं करून व्यवस्थित अशी बांधून घ्यायची आहे गाठ. ह्याला आता वाफ देऊन घेणार आहे 15 ते 20 मिनिटाची. कुकर आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये आधी पाणी घालून घेऊया. ह्याच्यामध्ये आता मी हे आपण पिठाचे गाठोड बांधले ते असंच ठेवणार आहे. असंच आता आपण व्यवस्थित 15 मिनिट वाफवून घेणार आहे. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे, आपल्याला शिट्टी करायची नाही ह्याची. 10 मिनटं उकडून घेतलेले आहे. हे आपले पीठ बघा, हो काही गाठी बनलेले आहेत, घट्ट झालेले आहे. आता सोडून बघूया, थंड होऊ द्यायचं नाही. हे आपण ताटात काढून घेणार आहे. हे आता आपण लवकर असं गरम गरम आहे तोपर्यंत पटकीने हे केलं ना काही गाठी फुटतात. आता ह्या चाळणीने आपण आता पीठ चाळून घेणार आहेत व्यवस्थित. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे व्यवस्थित. आता ह्यामध्ये साहित्य लागणार आहे ते आपण घालून घेणार आहेत. मिरची पावडर मी घेतलेली आहे कलरची, 1 चमचा घेते. हळद चिमूटभर घालत आहे मी. मीठ, धना पावडर अर्धा चमचा, मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हातानं जरासे असे सुगंध वास चांगला येतो म्हणून हाताने मी चुरून टाकत आहे. हे बघा, वासही छान येतो. मी हिंग थोडासा घेतलेला आहे, सफेद तीळ घेतलेला आहे 1 चमचा. पीठ आता एकत्र करून घेणार आहे. पीठ एकत्र झाल्यानंतर आपण पाणी घालून मळून घेणार आहे व्यवस्थित.
घट्ट पीठ मळायचं. चकलीला आपले काटेही छान येतात. त्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. ह्याला पीठ चिटकणार नाही आणि व्यवस्थित सडसडीत चकल्या खाली येतात. अर्धा गोळा करून घ्यायचा, जेवढा ह्याच्यात बसतोय तेवढाच घ्यायचा, डबल घ्यायचा नाही. हे बघा आपलं पीठ व्यवस्थित आता भरून घेतलेलं आहे. आता आपण चकल्या पाडून घेऊया व्यवस्थित. हे पहिलं हे जे आहे ना, आता असा व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं दाबली तर चकली आपली तेलात सुटत नाही. आता ह्या सर्व आपल्या अशाच पाडून घेणार आहेत. काटे बघा केवढे सुंदर आलेले आहेत. अशा साध्या सोपे पद्धत असते आणि पण आपल्याला करायला कठीण वाटतात, पण चकल्या कधी कठीण नसतात, सोप्याच असतात. आता आपल्या चकल्या अशा पाडून झालेल्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता चकल्या तळून घेऊया. मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत आणि पटापटा लगेच आपली चकली टाकायची नाही, अशा वेगवेगळ्या टाकायच्या. साधारण ह्या चकल्या भाजायला 7 ते 8 मिनटं लागतील. व्यवस्थित चकल्या भाजून घ्यायच्या आणि जास्ती मोठ्याही गॅसवर नाही भाजायच्या. आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. बघा तेल व्यवस्थित बुडबुडी थांबले, चकली तळायला बसलेली आहे. आपले चकल्या तळून झालेले आहेत, साईडला काढून घ्यायचे. तिने सगळ्या चकल्या आपल्याला आता अशाच तळून घ्यायच्या आहेत. जरा भाजताना काळजीपूर्वक भाजायचे आहेत. अशा रीतीने आपल्या गव्हाच्या चकल्या तळून झालेल्या आहेत. कुठलीही भाजणी करायची गरज नाही. झटपट आणि लगेच 10 मिनिटात होणाऱ्या चकल्या. माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच तुम्ही वेळेत वेळ काढून चकली बनवून पण बघा. शुभ दीपावली. धन्यवाद.